कर्मवीर भाऊराव पाटील गीतगंधाली. कर्मवीर भाऊराव पाटील म्हणजे अथांग अवकाश व प्रचंड महासागर. या अवकाशातील तारे व समुद्रातील मोती वेचणं सहज शक्य नाही. महाराष्ट्राच्या माळ रानावर फिरणारा कर्मवीर भाऊराव पाटील हा एक विचार होता, आचार होता. त्यांनी महाराष्ट्राला लिहितं वाचतं केलं. गावगाड्यातील तळागाळातील पोरं म्हणजे चिखलाचे गोळे. अण्णांनी त्यांना चाकावर चढवलं व त्यांच्या आयुष्यालाच आकार दिला. संपत्तीचं बळ नसताना, अधिकाराचं स्थान नसताना त्यांनी कार्याला सुरुवात केली व विसाव्या शतकामध्ये शिक्षणाचे एक उत्तुंग शिखर निर्माण केलं. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर आपल्या रयतेला, जनतेला मायेनं रयत म्हणणारा माणूस म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील होय. त्यांच्या कार्याचं गुणगान करणं म्हणजे हिमालया एवढ्या कर्तृत्वाला गवसणी घालण्यासारखं आहे. आणि त्याचा एक छोटासा प्रयोग म्हणजे आमचं कर्मवीर भाऊराव पाटील गीतगान झाले कार्यक्रम. त्रिवार वंदना करीतो तुझला रयतेच्या श्रीनाथा, रयतेच्या श्रीनाथा. सानथोर सुजन हो ऐका कर्मवीरांची गाथा, सानथोर सुजन हो ऐका कर्मवीरांची गाथा. वटवृक्षाचे बीजही रुजले महाराष्ट्राच्या रानोमाळी, अजान पाखरासाठी दिधला, अजान पाखरासाठी दिधला ज्ञानदीप दाना पाणी. ऋषी मुनी अवनी व उतरला तो युग प्रवर्तक होता, युग प्रवर्तक होता. सानथोर सुजन हो ऐका कर्मवीरांची गाथा, सानथोर सुजन हो ऐका कर्मवीरांची गाथा.
आपणा सर्वांना माहीत आहे, कर्मवीर भाऊराव पाटील यांचा जन्म बावीस सप्टेंबर अठराशे सत्त्याऐंशी रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील कुंभोज इथे झाला. पण माझ्यासमोर जे एवढे विद्यार्थी बसलेले आहेत त्यातल्या बऱ्याच कमी जणांना माहिती असेल की त्यांचं मूळ गाव हे कर्नाटकातील मंगलोर तालुक्यातील मुडबिद्री. पण काही कारणाने त्यांचे वाडवडील महाराष्ट्रामध्ये आले आणि या ठिकाणी स्थायिक झाले आणि त्यामुळे कर्मवीरांचं बालपण मात्र सगळं कुंभोज याच ठिकाणी गेलं. लक्ष्मीबाई पाटील आपल्या त्यागमय जीवनाचा महान संदेश देऊन जीवनाच्या अर्ध्या वाटेवरून सर्वांना पोरके करून अकालीच अनंतात विलीन झाल्या. पण एकंदरीतच त्यांच्या जीवनातील छोटे छोटे अतिशय थोडं छोटं असं आयुष्य त्यांना लाभलं. पण या छोट्याशा आयुष्यातील विविध प्रसंग, विविध घटना जर बघितल्या आणि त्या घटनांच्या वेळेला त्यांनी दाखवलेला त्याग हा जर आपण बघितला तर नक्कीच म्हणावंसं वाटतं, कर्ण लाजून विचारी माझी माऊली बघून, अरे आभाळा एवढे हिला कुणी दिले मन.
कर्ण लाजून विचारी माझी माऊली बघून, कर्ण लाजून विचारी माझी माऊली बघून, अरे आभाळा जे बढे हिला कुणी दिले मन, अरे आभाळा एवढे हिला कुणी दिले मन. प्रेम अर्पावे सर्वांना माय हेच फक्त जाणे, दिन अनाथ लेकरा भरविले घास तिने, भुके जल्या पोरांसाठी विकी सारे सोने नाणे, भुके जल्या पोरांसाठी विकी सारे सोने नाणे. सौभाग्याचा अलंकार तोही टाकीला विकून, अरे आभाळा एवढे हिला कुणी दिले मन, अरे आभाळा एवढे हिला कुणी दिले मन.
कोण कोणाची ही मुले, काय होते नाते तिचे, लळा लाविला सर्वांना राज निर्मी ममतेचे. इवल्याशा लेकरांना दिले पाठ समतेचे, इवल्याशा लेकरांना दिले पाठ समतेचे. अभिमान आम्हा तिचा जीव टाकू ओवाळून, अरे आभाळा एवढे हिला कुणी दिले मन, अरे आभाळा एवढे हिला कुणी दिले मन. पती रयतेचा वाली, सती रयत माऊली, सरस्वतीला भेटाया जणू लक्ष्मी थावली. भेद विसरून सारे बने सर्वांची सावली, भेद विसरून सारे बने सर्वांची सावली. वावरली जन्मभरी छाया पतीची बनून, अरे आभाळा एवढे हिला कुणी दिले मन, अरे आभाळा एवढे हिला कुणी दिले मन. लाख लाख मुले आज माये वंदिता ती तुला, हेवा करावा देवानी असे भाग्य लाभे तुला. तुझ्या त्यागातून माते कर्मवीर जन्मा आला, तुझ्या त्यागातून माते कर्मवीर जन्मा आला. मूर्त तुझी ठेवू आम्ही हृदयात साठवून, अरे आभाळा एवढे हिला कुणी दिले मन, अरे आभाळा एवढे हिला कुणी दिले मन. कर्ण लाजून बिचारी माझी माऊली बघून, कर्ण लाजून बिचारी माझी माऊली बघून, अरे आभाळा एवढे हिला कुणी दिले मन, अरे आभाळा एवढे हिला कुणी दिले मन.
तीन नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठावन्न रोजी किर्लोस्कर कारखान्याच्या सुवर्ण महोत्सव समारंभासाठी किर्लोस्करवाडीला जाऊन आले. तो अण्णांच्या आयुष्यातील शेवटचा जाहीर कार्यक्रम ठरला. तिथून साताऱ्याला परत आल्यानंतर संस्थेच्या कार्यालयामध्येच त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि त्यांना ससून हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं. पुढे अनेक महिने त्यांच्यावरती उपचार चालू होते आणि त्याच दरम्यान शनिवार दिनांक नऊ मे एकोणीसशे एकोणसाठ रोजी पुन्हा एक हृदयविकाराचा तीव्र झटका आला. डॉक्टरांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली, पण दुपारी एक वाजून दहा मिनिटांनी कर्मवीरांची जीवनज्योत मालवली. ते अनंतात विलीन झाले होते. साताऱ्याचा वटवृक्ष उन्मळून पडला. सारा महाराष्ट्र दुःखसागरात बुडाला आणि अण्णांनी जीव लावलेल्या हजारो पोरक्या पोरांनी हंबरडा फोडला. कर्मवीर निजधामी चालले.
धरणी दुभंगली, धरणी दुभंगली, आभाळ फाटले, वट उन्मळला, वट उन्मळला, चैतन्य हरपले, पोरकी झाली रयत पिले, कर्मवीर निजधामी चालले, कर्मवीर निजधामी चालले. आज वीणेची तार तुटली, आज वीणेची तार तुटली, ज्ञानसुधेची मैफिल उठली, दिव्यत्वाची ज्योत निमाली, दिव्यत्वाची ज्योत निमाली, पार्थिव सोडले, कर्मवीर निजधामी चालले, कर्मवीर निजधामी चालले.
इतरासव नंदादीप धरला, गिरिदरीतून मार्ग दावला, शिवदिनी इहलोक सोडला, शिवदिनी इहलोक सोडला, दीपस्तंभ जाहले, कर्मवीर निजधामी चालले. आला उमाळा कंठ दाटले, आला उमाळा कंठ दाटले, आला उमाळा कंठ दाटले, जनसागरी आकांत उठले, पापण्यांचे बांध फुटले, पापण्यांचे बांध फुटले, अडखळली पाऊले, कर्मवीर निजधामी चालले, कर्मवीर निजधामी चालले. बहुजनांचे ओझे वाहिले, तन पोखरले कधी न पाहिले, दीन दलिता आयुष्य वाहिले, दीन दलिता आयुष्य वाहिले, चिरनिविस्त जाहले, कर्मवीर निजधामी चालले, कर्मवीर निजधामी चालले, कर्मवीर निजधामी चालले.